कुलगुरू हा शिक्षण क्षेत्रातला सर्वात शहाणा माणूस असतो, परंतु त्याला जेव्हा दीड शहाणे लोक आदेश द्यायला लागतात त्यावेळेस शिक्षण क्षेत्राची सगळी परिस्थितीच बिकट होऊन जाते. अशाच प्रकारची परिस्थिती सध्या देशामध्ये निर्माण झालेली आहे आणि हेच सांगण्यासाठी tara bhawalkar यांनी 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये कुलगुरूच्या अनुषंगाने एक विशेष टिप्पणी केलेली आहे. tara bhawalkar यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे आपण ऐकूया.
नंतर विद्यापीठांच्या मधनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की विद्यापीठाच्या कुलगुरूंना स्वायत्तता मिळावी. विद्यापीठातले अनेक कुलगुरू हे माझे स्नेही आहेत आणि विद्यापीठामध्ये काय साजरं करावं आणि काय नाही याचे आदेश येतात आणि त्यानुसार आम्हाला ते दिवस साजरे करावे लागतात असं कुलगुरू सांगतात. आणि जुने कुलगुरू सांगतात की कुलगुरू हा अशासाठी नेमलेला असतो की तो शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये जास्त शहाणा असतो आणि आपल्या सहकार्यांच्या मदतीने आपल्या विद्यापीठामध्ये काय करायचं ते ठरवत असतो. पण दिवसेंदिवस आमच्यावर ही बंधनं येत आहेत आणि शासकीय आदेशानुसार आम्हाला चालावं लागतं. मग कुलगुरू पदाला काही प्रतिष्ठाच राहत नाही. तर त्या कुलगुरूंना ही स्वायत्तता मिळावी. एक उदाहरण फक्त सांगते त्याच्यामध्ये की मी ज्या संस्थेमध्ये नोकरी करत होते त्या संस्थेचे जे संचालक मंडळ होतं ते सगळं गुजराती संचालक मंडळ होतं, व्यापारी लोक आहे ते अजूनही. आणि त्याच्यामध्ये एक संचालक मंडळातले गुजराती गृहस्थ आले आणि प्राचार्यांच्या खुर्चीमध्ये बसले. दुसरे ज्येष्ठ गृहस्थ होते ते आले आणि ते म्हणला त्या खुर्चीवर बसू नका, ती प्राचार्यांची खुर्ची आहे आणि ह्या आवारामध्ये प्राचार्य हा राजा आहे, तुम्ही मी नाही. आपण संचालक मंडळामध्ये जरी असलो तरी त्या खुर्चीचा अधिकार आपल्याकडे नाही. संपवते आता. हा आदर्श आहे, आज तो लोपलेला आहे. आज कोणीही आलं, अगदी साधा नेता जरी आला तरी तो त्या शिक्षकाच्या खुर्चीत, प्राचार्यांच्या खुर्चीमध्ये बसतो. आणि त्या संस्थेमध्ये जे स्वायत्तता पाहिजे कुठल्याही, मग ते प्राथमिक शिक्षक असू देत, माध्यमिक असू देत किंवा आणखीन कुठला असू देत, तर ते लोपतंय का काय अशा प्रकारची शंका यावी असं वातावरण सगळीकडे आपल्याला दिसतं.
21 मे 2023 रोजी लोकसत्तामध्ये डॉक्टर मृदुल निळे यांचा एक लेख प्रकाशित झालेला होता आणि या लेखामध्ये कुलगुरूंच्या निवड प्रक्रियेच्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काय म्हणणं होतं हे त्यांनी या लेखामध्ये सांगितलेलं होतं. हे सांगण्याचं कारण म्हणजे काल tara bhawalkar यांनी जे काही स्टेटमेंट केलेलं आहे त्या स्टेटमेंटला अनुसरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 मध्येच नेमकं काय सांगितलेलं होतं हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे. कुलगुरूंच्या निवड प्रक्रियेच्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे ते स्टेटमेंट आणि tara bhawalkar यांनी कुलगुरूंना स्वायत्तता देण्यात यावी या प्रकारचं केलेलं स्टेटमेंट कुठेतरी मॅच होतं आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कुलगुरूंच्या निवड प्रक्रियेच्या अनुषंगाने काय म्हणणं होतं हे देखील आपण बघणं तितकंच गरजेचं आहे. 21 मे 2023च्या या लेखामध्ये डॉक्टर मृदुल निळे सर यांनी एक संदर्भ दिलेला आहे आणि तो संदर्भ आहे बॉम्बे युनिव्हर्सिटी ॲक्ट पास करत असताना मुंबई विधिमंडळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या सुधारणा सांगितलेल्या होत्या त्या सुधारणांचा हा संदर्भ आहे. या लेखामध्ये डॉक्टर मृदुल निळे सर असं म्हणतात की विद्यापीठाने लोकशाही मूल्ये जपली आणि विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही प्रथा आणि मूल्यांचे उन्नयन करायचे असेल तर विद्यापीठांच्या कुलगुरूंच्या नियुक्त्या अनियंत्रितपणे कराव्यात असं त्यांचं म्हणणं होतं. तत्कालीन मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरूंची निवड लोकशाही मार्गाने करावी, ती अशा प्रकारे केली तर प्रजासत्ताक विचार विद्यापीठाच्या प्रशासनात झिरपेल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. त्याच्या पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात, विद्यापीठ हे केवळ परीक्षा आयोजित करणारी यंत्रणा नाही किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रम प्रदान करण्याची त्यांचा संबंध नाही. विद्यापीठाच्या मूलभूत कार्यापैकी एक कार्य माझ्या समजुतीप्रमाणे सर्वोच्च शिक्षण गरजू आणि गरिबांच्या दारापर्यंत पोहोचविण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देणे हे विद्यापीठाचं मुख्य कार्य आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि म्हणूनच त्यांनी कुलगुरूंच्या नियुक्त्या करत असताना अनियंत्रितपणे कराव्यात असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यावरती कोणाचंही नियंत्रण असता कामा नये. परंतु आता ज्या कुलगुरूंच्या नियुक्त्या होतात त्या सर्व नियुक्त्या या राजकीय नियंत्रणाखाली होतात आणि म्हणून कुलगुरूंना कुठे ना कुठे राजकीय दबावाला बळी पडून काम करावं लागतं. आणि याच अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की जर कुलगुरूंसारख्या नियुक्त्या या राजकीय पक्षाकडून किंवा राजकीय होत असतील तर शिक्षण क्षेत्रामध्ये देखील राजकारण येण्याची शक्यता आहे आणि ज्या कुलगुरूंच्या नियुक्त्या होतात त्या कुलगुरूंना देखील राजकीय दबावाला बळी पडून काम करावं लागतं. आज परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की tara bhawalkar असं म्हणतायत की माझे काही विद्यापीठाच्या कुलगुरूंशी चांगले संबंध आहेत किंवा ते माझ्या परिचयाचे आहेत आणि ते मला खाजगीमध्ये असं सांगतात की आम्हाला वरून आदेश येतात आणि आम्ही काय साजरं करावं, कुठले कार्यक्रम घ्यावेत हे आम्हाला वरून सांगण्यात येतं. आम्ही आमच्या मनाने कोणतेही कार्यक्रम घेऊ शकत नाही. अशा प्रकारची परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. विद्यापीठाच्या क्षेत्रामध्ये कुलगुरू हा राजा असतो किंवा महाविद्यालयाच्या क्षेत्रामध्ये प्राचार्य हा राजा असतो, परंतु तिथे देखील कशा प्रकारचं कंट्रोलिंग सुरू आहे याचं देखील उदाहरण tara bhawalkar यांनी दिलेलं आहे. आणि म्हणून हे कुठे ना कुठे या सर्व पदावरती आता नियंत्रण आलेलं आहे आणि एक प्रकारच्या राजकीय भूमिका याला कारणीभूत ठरत आहेत. आणि म्हणूनच कुलगुरूंच्या नियुक्त्या असतील किंवा प्राचार्याच्या नियुक्त्या असतील किंवा प्राध्यापकांच्या नियुक्त्या असतील या स्वतंत्रपणे होणं गरजेचं आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा राजकीय हस्तक्षेप असता कामा नये आणि राजकीय हस्तक्षेप जर झाला तर ही विद्यापीठं ज्या पद्धतीनं काम करायचं आहे त्या पद्धतीनं काम करू शकणार नाहीत. आणि म्हणूनच कुलगुरूंवरती जो दबाव आता वरून सुरू आहे त्या दबावामुळे कुलगुरू देखील व्यवस्थितरित्या काम करू शकत नाहीत. आता ते उघडपणे बोलू शकत नाहीत ही गोष्ट निराळी आहे, परंतु tara bhawalkar यांनी सांगितलेलं आहे की कुलगुरूंची परिस्थिती अशी झालेली आहे की त्यांना कुठल्याही प्रकारची स्वायत्तता आता राहिलेली नाही आणि म्हणून कुलगुरूंना स्वायत्तता देण्यात यावी, प्राचार्यांना स्वायत्तता देण्यात यावी, म्हणजे ते शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र अशा स्वरूपाचे बदल घडवून आणू शकतात. जर त्यांच्यावरती नियंत्रण असेल, त्यांना जर स्वायत्तता नसेल तर शिक्षण क्षेत्रामध्ये कोणत्याही प्रकारचे बदल आपण अपेक्षित करू शकत नाही. आणि म्हणूनच tara bhawalkar यांचं म्हणणं आणि 1927 साली मुंबई विधिमंडळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं स्टेटमेंट याची कुठेतरी पुन्हा एकदा उजळणी करणं गरजेचं आहे आणि कुलगुरूंच्या नियुक्त्या करत असताना याच्यातला राजकीय हस्तक्षेप देखील थांबवणं तितकंच गरजेचं आहे. आपल्याला नेमकं कुलगुरूंच्या नियुक्त्याबद्दल आणि त्यांच्यावर असलेल्या राजकीय नियंत्रणाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. कुलगुरू हा सर्वोच्च व्यक्ती शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणू शकतो का आणि आणायचा असेल तर त्यांच्यावरचा राजकीय हस्तक्षेप कमी झाला पाहिजे का? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.